नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliच्या एका नवीन गझालीमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुमच्याकडे आहे की आपल्या ह्या व्हिडिओचा जो विषय आहे ना, तो एवढा युनिक विषय आहे की ह्या विषयावर व्हिडिओ साधारण पुढच्या तीन ते पाच वर्षामध्ये परत कधीच बनू शकणार नाही. आणि आमच्या गावातली एक परंपरा किंवा एक रीत जी आहे ती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ म्हणजे एक स्टोरीसारखं तुम्हाला मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर अपेक्षा आहे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हा व्हिडिओ पूर्ण न स्किप करता शेवटपर्यंत बघा ही विनंती तुमच्याकडे करत आहे. तर परंपरा, अनुशासन आणि प्रतिष्ठा हे जे तीन शब्द आहेत याप्रमाणे सध्याच्या काळात वागणं म्हणजे खूप दुर्मिळ झालेली आहे. पण आमच्या मालवण इथल्या आचरा गावामध्ये वर्षानुवर्ष व पिढ्यानुपिढी एक अशी प्रथा पाळली जात आहे ज्याच्याने हे तिन्ही शब्द पूर्णपणे ठाम आणि निश्चितपणे पाळले जात आहे हे आपल्याला दिसून येतं. तर ही प्रथा म्हणजे इनामदार श्री रामेश्वर या देवाच्या आदेशावरनं केली जाणारी आचऱ्यातली ऐतिहासिक गावपळ ही आहे. गावपळ जेव्हा हा शब्द आपण ऐकतो तेव्हा एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असतो. म्हणजे आता गावपळ म्हणजे अचानक ही सगळी गावातली लोकं गाव रिकामी करणार व ते कुठे जाणार, कशा प्रकारे जाणार, तर हा एक एक भीती आपल्याला निर्माण झाली असणार हा शब्द ऐकून. पण आचऱ्या गावातला जो गावपळ आहे ना तो ह्याच्या कम्प्लिटली ऑपोजिट आहे. गावपळ जेव्हा गावपळीचे जेव्हा कौल लागतो तेव्हा माणसं आनंदित होतात की चला इतक्या वर्षांनी पूर्ण गावाला आता एकत्र एक एका ठिकाणी येऊन काही दिवस, तीन दिवस जे आहेत ते आनंदात एकमेकांबरोबर साजरे करायला मिळणार आहेत. आणि हा प्रसंग भीतीचा नसून सर्वांनी एकत्र येऊन आनंदित राहण्याचा आहे. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो याच गावपळच्या विषयावर आहे, जिथे आपण आचरा गावातल्या काही ग्रामस्थ जे आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत आणि गावपळ जी आहे त्याची पूर्वतयारी कशा प्रकारे ते करत आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हा गावपळणीचा व्हिडिओ जो आहे तो आपण तीन भागामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तो पहिला भाग आहे, ज्याच्यामध्ये गावपळ का केली जाते व त्याच्याविषयी तुम्हाला मी काही सांगणार आहे व त्याची पूर्वतयारी इथले ग्रामस्थ कसे करत आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार. दुसरा भाग जो आहे तो पंधरा डिसेंबरला ज्या दिवशी गावपळ होणार आहे, म्हणजे गाव ज्या दिवशी फुटणार आहे त्या दिवशी आपण व्हिडिओ करणार आहोत की कशा प्रकारे लोकं त्यांची गाई, गुरं, कुत्री, मांजरी, ढोरं व आवश्यक असलेली जी वस्तू आहे व सामान आहेत ते एका दुसऱ्या वस्तीमध्ये घेऊन जाणार आहेत. आणि तिसरा व्हिडिओ जो आपला असणार आहे, गावपळणीचे ते तीन दिवस पंधरा, सोळा आणि सतरा या तीन दिवशी ही जी माणसं ज्या वस्तीत असणार आहेत, जे टेम्पररी केलेली कुटी आहेत तिथे जाऊन ते राहणार आहेत, तर नेमकं तिथे तीन दिवस राहून ते काय नेमकं करतात, कशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ते आयोजित करतात ह्याच्यावर असणार आहे. तर हे तिन्ही एपिसोड नक्कीच बघा आणि कुठलाही एपिसोड स्किप करू नका, कारण त्याच्याने काय होणार की पुढचा जो एपिसोड तुम्ही बघाल, समजा तुम्ही आजचा व्हिडिओ काही स्किप करून बघितलात तर पंधरा तारखेच्या व्हिडिओमधला तुम्हाला संदर्भ लागणार नाही. तर हे जे तिन्ही व्हिडिओज आहेत ना, हे मोठेही होणार आहेत, पण ह्या तर या व्हिडिओजला तुम्ही एक नॉर्मल यूट्यूब व्हिडिओ असं समजू नका, एक डॉक्युमेंटरी आहे एका ऐतिहासिक प्रथेबद्दल हे समजून ह्याचा आनंद. तर गावपळ म्हणजे नेमकं काय? तर गावपळचा अर्थ असा होतो की काही कालावधीसाठी गावातल्या सर्व ग्रामस्थांनी, गावातल्या सर्व माणसांनी काही कालावधीसाठी त्यांचं गाव सोडून दुसऱ्या एका ठिकाणी गावाच्या वेशीच्या बाहेर वस्तीसाठी राहायला जावे. तर आचरा गावात बऱ्याच वर्षापूर्वी काय घडलं की आचरा गावामध्ये काहीतरी संकटं निर्माण झाली, ज्यामध्ये लोकांना काही त्रास व्हायला लागला, काही संकटं व्हायला लागली. गावकऱ्यांनी काय केलं, ते आचरा गावातलं इनामदार श्री रामेश्वराचं मंदिर आहे तिथे जाऊन देवाकडे साकडा घातला. तर देवांनी असं त्यांना आदेश दिला की तुम्ही तीन दिवस व तीन रात्रीसाठी हा पूर्ण गाव रिकामी करा आणि त्या कालावधीमध्ये गावाची जी परिस्थिती आहे ती सुधारण्याची जबाबदारी ही आपल्या देवानी त्याच्या हाती घेतली. आणि ह्या तीन दिवस आणि तीन रात्रीच्या कालावधीमध्ये असं म्हटलं जातं की श्रीदेव रामेश्वरांनी गावात गावावर आले जी संकटं आहेत ती पूर्णपणे नाहीशी केली आणि परत जे गाव अगोदरसारखं आनंदी होतं तसं गाव परत त्यांच्या ग्रामस्थांच्या हाती दिलं आणि ग्रामस्थ परत आनंदाने ह्या गावात ह्या गावात वावरू. तर ही जी प्रथा आहे ही तेव्हापासून आजपर्यंत दर तीन ते पाच वर्षांनी ही गावपळ ठरवली जाते. श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरात जाऊन कौल लावला जातो आणि तो कौल ज्याप्रमाणे लागतो त्याप्रमाणे श्रीदेव रामेश्वराच्या आदेशावरनं हे गावपळीचे जे दिवस आहेत हे ठर. मागचे जे गावपळ होते ते दोन हजार एकोणीस साली घडलेले. तर या साली दोन हजार चोवीस साली देवदिवाळीच्या दिवशी श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये कौल लाव आणि डि आणि डिसेंबर पंधराला गावपळ व्हावी अशी रामेश्वरांनी त्यांची इच्छा प्रसाद व्यक्त. तरी पंधरा तारखेला दुपारी श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरात नगारा वाजला जातो व तोफही वाजवली जाते, ज्याचा इशारा गावकऱ्यांसाठी गाव फोडणीचा असतो. तर सर्वात अगोदर मंदिराचे जे दरवाजे आहेत ते बंद केले जातात आणि त्यानंतर गावकऱ्यांनी त्यांच्या घरातल्या दर दरवाजांना टाळे कुलूप लावून त्यांची गुरं, ढोरं, कुत्री, मांजरी व प्रत्येक अशी व्य वस्तू जे त्यांना त्या तीन दिवसांसाठी आवश्यक असणार आहे ती सर्व वस्तू घ्यायची आणि गावाच्या वेशीच्या बाहेर राहायला जायचं. आता गावाच्या वेशीच्या बाहेर राहायला जायचं म्हणजे नेमकं जायचं तरी कुठे? तर आता ह्याच्या पुढे काही इंटरव्ह्यूज आपण घेतलेले आहेत गावकऱ्यांकडनं आणि आपण त्या इंटरव्ह्यूजमधनं जाणून घेणार आहोत की नेमकी जी गावकरी आहेत ते राहायला जाणार कुठे. ह्या तीन दिवसात फक्त गावातली नव्हे तर इतर गावातली माणसं जी आहेत, जी मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त व शिक्षणानिमित्त गेलेली आहेत, तीही मंडळी हे आनंदाचे क्षण त्यांच्या माणसांसोबत साजरे करण्यासाठी गावाकडे परत. तर ही गावपळण जी आहे ती साधारण तीन रात्र आणि तीन दिवसाची असते. चौथ्या दिवशी सकाळी परत एकदा रामेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन कौल लावला जातो आणि रामेश्वराच्या आदेशानंतरच परत गाव भरणीचा जो कार्यक्रम आहे तो सुरू होतो. समजा त्या दिवशी रामेश्वरांनी गाव भरणीचा कौल दिला नाही तर तो कौल जो आहे तो पुढच्या दिवशी परत एकदा केला जातो आणि अशाच प्रकारे रामेश्वरांनी त्यांचा कौल दिल्यानंतरच गाव परत भरले जाते. तर आज आहे डिसेंबर तेरा तारीख, बरोबर दोन दिवसानंतर पंधरा तारखेला ही गावपळ होणार आहे. तर आज गावातली माणसं ही स्वतःसाठी व इतर गावकऱ्यांसाठी कशा प्रकारे या गावपळणीची पूर्वतयारी करत आहेत हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता आपण जाऊया आचऱ्याच्या वेशीच्या बाहेर स्थित पारवाडी या ब्रिजच्या खाली एक छोटंसं गावच तयार केलेलं आहे असं म्हणायला असं जर म्हटलं तर काही चुकीचं असणार नाही. तर तिथे बनवलेल्या ज्या कुटी आहेत किंवा तिथे सध्याही कुटी बनवण्याचं काही काम चालू आहे, जिथे पंधरा तारखेला बरीचशी गावातली माणसं राहायला येणार आहेत, तर तिकडल्या ज्या सोयी आहेत व कशा प्रकारे हे काम चालू आहे हे बघण्यासाठी आता आपण जाऊया पारवाडीच्या ब्रिजच्याकडे. तर ग्रामस्थांना भेटण्यापूर्वी जिथनं ही प्रथा सुरू झाली श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरात अगोदर आपण भेट घेऊया. श्रीदेव रामेश्वराचा आशीर्वाद आपल्या पाठी राहू दे असं एक साकडं घालूया आणि त्यानंतर आपण भेट देऊया पारवाडीच्या ब्रिजच्या खाली, जिथे ही माणसं गावपळणीच्या जे तीन दिवस आहेत तिथे वस्ती करणार आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
इथे बघा, बांबूनी ना असे स्ट्रक्चर बांधलेले आहेत, जिथे एक छोटं छोटं घरासारखं प्रत्येकासाठी एक कोकण अलॉट केलेलं आहे, जिथे आचरा गावातली जी माणसं आहेत, ग्रामस्थ आहेत, ते इथे आता येऊन तीन दिवस त्यांची वस्ती करणार. आणि ही सगळी आचरा गावातली ग्रामस्थच आहेत जे आपल्या गावातल्या माणसांसाठी एक चांगलं असं सोय ही निर्माण करत आहेत. आणि आपण म्हणतो की बाबा हे असं सगळं टेम्पररी असणार आहे, पण टेम्पररी असून ही तीन दिवस फक्त हे राहणार आहे हा स्ट्रक्चर आहे. त्याच्यानंतर हा तीन दिवसानंतर पूर्णपणे हा स्ट्रक्चर परत ते काढतात, पण तरीही किती मेहनत घेऊन हे एक स्ट्रक्चर परफेक्ट असला पाहिजे. कारण इथे कसं असणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमही ते राबवणार, नृत्य असतात किंवा माणसं ते राहायला येणार, एक मग बऱ्याचशा माणसं आता इकडे एकत्र येऊन जेवतात वगैरे. सो हा स्ट्रक्चर आता तयार होणार आहे, तयार होत आहे. तर हे बघा, इथे ना एक असं वन रूम किचनसारखं एक स्ट्रक्चर काकांनी बांधलेलं आहे इकडल्या मित्रांनी. आणि तुम्ही जर खाली जमिनी बघाल नाही, शेणाने सारवलेली आहे हा. हे आपल्याला असं वाटतं की बाबा उगाच फक्त चार दिवस राहायचं आहे म्हणून त्यांनी काहीतरी केलं, असं नाही आहे. ही शेणाने सारवलेली आहे बघा खाली. म्हणजे चा- इथे खरोखर म्हणजे मागे ऊस शेती आहे, इकडे काही केळीची झाडं आहेत, केळीचं घड वगैरे लागलेलं आहे आणि नारळाची झाडं आहेत. तर बेसिकली तीन दिवस जेव्हा इथे माणसं जी ग्रामस्थ आहेत ती येणार ना, खरंच त्यांना म्हणजे एक मन प्रसन्न होणार. तर आता आपण जे आहोत ना ते आपण गावाच्या बॉर्डर वेशीच्या बाहेर आहोत. त्यामुळे इथे जी आता आचरा गावातली माणसं आहेत ना ते इथे आता त्यांची त्यांनी खुंटी पुरलेली आहेत. खुंटी पुरणं म्हणजे छोटे छोटे कुटी हे बांधायला घेतलेले आहेत आणि हे आचरा गावातली माणसंच आहेत जे एकमेकांना मदत करतायत. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता एवढे प्रशस्त आणि सुंदररीत्या आणि सिस्टमॅटिकली या सगळ्या स्ट्रक्चर तयार केलेलं आहेत. आणि या स्ट्रक्चरला भिंत म्हणून झावळी विणलेले आहेत आणि त्याची भिंतही तयार करणार आहेत. आणि खरंच म्हणजे एक निसर्गरम्य फीलिंग मला ऑलरेडी इथे येते आहे. आणि आता तुम्हाला कळलं असेल की जेव्हा मी म्हणालो की लोकं आनंदी राहतात, म्हणजे लोकं आनंदाने गावपळीची जी वाट आहे ना, प्रत्येक ती चार ते पाच वर्ष जेव्हा पण गावपळ होते ते आनंदाने आणि आतुरतेने वाट पाहत. आणि ह्या बाजूला तुम्ही बघाल ना तर ह्या बाजूला एक छोटंसं एक खाडी आहे, आचऱ्याची खाडी आपण ज्याला म्हणतो. तर तिथे बापर्डेकर काका आहेत, ते आपल्याला घेऊन चाललेले आहेत हे सगळं जे नियोजन आहे ते दाखवण्या दाखवण्यासाठी. खरंच म्हणजे हे हा एक अनुभव ना, हा जो एक ही रीत आहे किंवा हा एक कार्यक्रम आहे ना, हे खरोखर अनुभवण्यासारखं आहे. आणि इथनं हा एक आपण म्हणू शकतो की तीन दिवसासाठी लोकांसाठी एक चांगलासा व्ह्यू पॉईंट असणार आहे. आणि इथनं काय दिसतंय ना ते तुम्हाला दाखवतो, मला तर माहितीच आहे.
एक सुंदर असं दृश्य दिसणार इथे आपल्याला. सो आता ओहोटी असल्यामुळे खाडीतलं पाणी हे कमी झालेलं आहे. जेव्हा भरती असते ना, हे पूर्ण खाडी अशी भरलेली असते. संध्याकाळी तुम्ही बघाल ना तर एक सुंदर असं नजारा तुम्हाला बघायला मिळतो. मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आचऱ्यातले बापर्डेकर काका, जे आपल्याला आता आपण जे इथे आलेलो आहोत, आपण आता बेसिकली आचरा गावच्या वेशीच्या बाहेर आहोत. तर ह्याच्याबद्दलची जी जास्त माहिती आहे ना, ते आता आपल्याला बापर्डेकर काका इथे देणार आहेत.
अ, संस्थान आचरे गावचा गावपळण हा जो हे आहे म्हणजे रामेश्वराच्या हुकमावरून पंधरा डिसेंबरपासून म्हणजे रविवारी पंधरा डिसेंबरपासून आचरा गाव निर्मनुष्य होणार आहे. म्हणजे गावपळण ही प्रथा पूर्वीपासून ती आचरे गाव चालू आहे आणि एक निसर्गाशी संवाद साधण्याचा हा जो पूर्वीपासूनच्या लोकांचा एक प्र रूढी परंपरा आचऱ्यात सुरू झाली आहे, त्याचं आता म्हणजे एकोणी पंधरा तारीखला आचरा गाव निर्मनुष्य होणार आहे आणि त्यांची निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी ही आता बघा तुम्ही की कशा हा त्यांचा महालच असेल आणि पूर्ण चिव्याच्या काठी म्हणा किंवा निसर्ग रानातल्या काट्या जो उभ्या करून त्याच्यापासून एक तीन दिवस तीन रात्री लोक बाहेर राहणार आहेत, निसर्गाच्या सानिध्यात राहणार आहेत. परत हे नसल्यामुळे टी व्ही नाही, मोबाईलचा कटकट नाही आणि त्याच्यामुळे लोकांचे एकमेकाशी संवाद वाढणार आहे. म्हणजे जो आता दुर्मिळ होत चालला आहे, म्हणजे घरातली माणसं असूनही आपण टी व्ही पुढे बसून जेवतो हे करतो पण कोणाशी बोलत नाही, तर आता इथे आपण हसत खेळत बोलत म्हणजे वनभोजनाचा आनंद घेणार आहेत. आणि पूर्ण हे म्हणजे हौशी असं म्हणजे तीन दिवसासाठी हे उभारले आहेत असं कोण म्हणणार नाहीत, ह्या कायमस्वरूपासाठी उभारले आहेत अशा प्रकारचे त्यांचं ते एक लोकांची लगबग सुरू असते. आणि आता ह्या दुपारनंतर परत या बांधकामाला सुरुवात करतील, म्हणजे आपली घराकडची कामं आटपून इथे येतील आणि पूर्ण आता रविवार दुपारनंतर हा हा गजबजाट होणार आहे. म्हणजे इथे पूर्ण गुरं, कोंबडी, कुत्रे सगळे जा पाळीव जनावरं म्हणा किंवा इतर ती घेऊन लोकं इथे धावपळ करत येणार आहेत आणि रविवारपासून हा भाग गजबजाट होणार आहे आणि संवाद लोकांचे एकमेकाशी वाढणार आहेत. हा पूर्ण आमच्या आचरा गावचे गावपळण जी प्रथा आहे त्याच्या त्याच्यातून हा निर्माण झालेला एक एकोपा आहे. आणि आमचा आचरा गाव हा मोठा आहे, सर्व धर्माची लोकं इथे आनंदाने राहतात आणि असे सण उत्सव आमच्याकडे एकोप्याने साजरे होत. फनी गेम म्हणजे फुगड्या घालणे, भजन करणे, गाणी म्हणणे, भेंड्या खेळणे अशा प्रकारचे गेम इथे सुरू होतात आणि मजा असते. ब संगीत खुर्ची असते आणि ब बऱ्याच प्रकारचे गेम सुरू असतात आणि कोणाला टेन्शन नसतं, फक्त जेवायचं, खायचं आणि आनंदात दिवस घालवायचा आणि मजा करायची. आणि बाजूला नदी आहे, त्या नदीत पोहायचं, असं म्हणजे पूर्ण आनंदाचे दिवस असतात. आणि हे पूर्ण गावपळण आता आम्हाला पंधरापासून सुरू होत आहे. काही जण आता वेगवेगळे जरी जेवण बनवत असले आणि काही जण अशा एकत्र, म्हणजे आता मुंबईवाली चाकरमान्यांनी काही जणांना फोन केला, आमची पंधरा माणसं येत आहेत, आमची वीस माणसं येत आहेत, आम्ही एकत्र राहणार. आणि त्या दृष्टीने काही चाकरमाने आता इथे अगोदर आले आहेत आणि झोपड्या उभारत आहेत आणि ते सगळे एकत्र जेवण करतायत. काही जण वेगळे जरी जेवण केलं तर एकमेकाला देण्याचा जो आमच्या कोकणी माणसाचा स्थायी भाव आहे त्याच्यामुळे एकमेकाला देऊन त्यांच्याकडचं आपण खायचं, आपल्याकडचं त्यांना द्यायचं, अशा प्रकारचं जेवण पूर्ण ते एकत्र वन आनंद घेत आहेत. आणि पूर्ण जेवण हे जरी वेगळं झालं तरी ब जेवताना मात्र एकत्र बसून जेवतात, गप्पा गोष्टी मा मा गप्पा गोष्टी करत किंवा बो बोलणं चालणं करत, अशा प्रकारचं त्यांचं ते हसत खेळत जेवण असतं.
अच्छा, तर बापर्डेकरांना बापर्डेकर सरांना इथे धन्यवाद की त्यांनी एक सुंदर अशी माहिती दिली आपल्याला. आपण व्हिडिओ करणार आहोत.
आणि एक गावपळणीमागचा एक मेन उद्देश जो निसर्गाचा हे आपला होतोय, साध्य होतोय, तो म्हणजे निर्मनुष्य गाव असल्यामुळे ध्वनी प्रदूषण होत नाही त्या भागात, सांडपाण्याचा निचरा होतो, डास जे म्हणजे रोग उत्पत्ती करणारे जे किटाणू आहेत त्यांचा समूळ नाट होत नाश होत असतो. आणि हा फायदा आताच्या म्हणजे पिढीला भावतोय आता, आणि त्याच्यामुळे ही कित्येक वर्षाची जी प्रथा आहे ती अजून इथल्या विज्ञान युगात आम्ही पाळतो, इथली लोकं आनंदाने पाळतायत.
रविवारी दाखवेन की कशा प्रकारे जे आपल्या गावातले सचिव आहेत, बारा पाच मानकरी जे आचरा गावातले आहेत, त्यांचा जो शब्द असतो, जे त्यांना देव रामेश्वराकडनं आलेला आहे, तो शब्द ते माणसांपर्यंत पोहोचवतात आणि प्रत्येक आचऱ्यातला माणूस हा शब्द पाळतो स्वतःसाठी, आपल्या गावच्या माणसांसाठी आणि निसर्ग. आता आपण बघितलं की इथल्या ज्या कुटी आहेत किंवा जी घरं जी आहेत, जी आता तीन दिवस आपली माणसं राहणार आहेत ना, तर आपल्याबरोबर इथे दोन काका आहेत, त्यांची नावं आधी विचारूया आणि ते कशा प्रकारे एक भावना त्यांची जे चाकरमानी आहेत, म्हणजे गावातली लोक मदत करतच आहेत, पण आपण जसं म्हणालो की मुंबईतली ही लोक आपल्याकडे आलेली आहेत आणि हे मदत करतायत. म्हणजे जरी आपला युग बदलला असेल पण तरीही ह्या सगळ्या गावातल्या ज्या, अरे ये ये दादा, अरे ये काय नाही होत,
ये ना, ये ये,
ये रे मुन्ना ये. अरे ये अरे ये.
ये फेमस होशील, स्टार बनशील, सलमान खान, ये मग काय ये, आओ.
अरे ये रे बाबा. तर काय आपली जी प्रथा आहे ती त्याच्यात काय हे नाही.
तर आता आपण इथे जे आपली ग्रामस्थ आहेत तर त्यांना आपण काही प्रश्न विचारूया.
आता ही जी गावपण आहे आचरे गावची, ही दर पाच वर्षांनी होते. ही खूप वर्षापूर्वीची परंपरा आहे की काही पूर्वी जे काही आजार वगैरे होते शास्त्रज्ञांचे नंतर आहेत, पण पूर्वीचा जो काही हा गाव खाली करून त्या ठिकाणी जी काही रोगराई वगैरे पूर्वी येत होती, तर ती रोगराई म तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी ही गावातून निघून जाणे, त्यासाठी हा गाव पूर्ण रिकामा करायचा. तो सुद्धा आमच्या ग्रामदैवत रामेश्वर त्या हुकमाप्रमाणे आता देवदिवाळीला दे कौल होतो की गावपळण यावर्षी करायची की नाही. मग देवाने जर हुकूम दिला तर मग तो द देवदिवाळी दिवशी दुपारी दोन अडीचच्या मनात लागतो. त्याप्रमाणे मग आम्ही ही तयारी सगळी त्या दिवसापासून आम्ही तयारी करायला सुरुवात करतो. इवन जागा साफ करणे, त्याच्यानंतर या रावट्यांचं सगळं सामान गोळा करणं, त्याच्यानंतर रावट्या बांधणं, त्यानंतर जे काय सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन एक पिकनिक म्हणून हा तो भाग वेगळा आहे. पण ही जी परंपरा आहे ही परंपरा आजपर्यंत चालू झाली राहिली आहे आणि याच्यानंतरही अशीच ह्या जोमाने ह्यापेक्षा जास्त जोमाने चालू राहील. ही आमची बाबा आमची मुलं वगैरे आता सगळे, मी आता आठ दिवस अगोदर आलो. मी दरवर्षी माझा जन्म इकडेच झाला, आचरे पारवाडी. माझं नाव चंद्रकांत पारकर, पण टोपण नाव माझं पपी पारकर म्हणून या नावाने मला सगळे ओळखतात. आणि ही जी परंपरा आहे ती अशीच आम्ही चालू ठेवणार, आमची मुलंही चालू ठेवणार. ती आमच्या रामेश्वराच्या सगळ्या आशीर्वादाने, कृपेने आणि त्याच्या हुकमाशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. जेव्हा हुकूम झाला जायचं जाणार, यायचं येणार, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. तसेच आमचे सगळे सहकारी आहेत, आमचे पारवाडकरी, आमचे चंदू आडवलकर आहेत माझे मित्र.
हा, ते काय गावपळण म्हटली याच्यानंतर लोकांना खूप हे वाटतं, म्हणजे एक
आनंद
एक उत्साह उत्साह
आनंद वाटतो, उत्साह वाटतो. म्हणजे का तर तीन दिवस आपल्याला सीमेच्या बाहेर जाऊन राहायला होणार, म्हणजे मग रावट्या बांधायच्या, मस्तपैकी राहायचं, एन्जॉय करायचा. इथे आता आम्ही आता इथे दर तीन दिवस असणार, रात्र असणार, इथे कार्यक्रम आमचे मुलं इथे करणार, ते एक मजा येते, एक सांस्कृतिक कार्यक्रम होतात, सगळे आम्ही आनंदात असतो इथे सगळेजण.
एक सांस्कृतिक कार्यक्रम सगळे चालू असणार. आणि ह्याचं एक मेन म्हणजे काय, एकत्र गाव येणं हे कधी शक्य नाही.
हा, शक्य होत नाही तरी
मग ह्या आचरे गावामध्ये ही एक परंपरा आहे की आता सगळे एकत्र राहणार. आम्ही राहतो, बाजूबाजूला घरं आहेत किंवा वाड्या आहेत, पण हे आज जे आम्ही एकत्र आलो ते एका क्षेत्रामध्ये एकत्र आलो, हा त्याच्यामागचा मोठा हेतू आहे.
जरी असली तरी हा क्षेत्रामध्ये आलो,
आता आमची मुलं वगैरे येणार आहेत सगळे, मुंबईवाले जास्त ते जास्त मुंबईवाले येणार आहेत हे एन्जॉय करायला.
आनंदी आनंद असतो. मुंबईवाले जास्त येणार.
त्याच्याबद्दल काय आता आनंद वाटतो सर्वांना वगैरे, एक मजा.
बरोबर.
हां, मुंबईवाले वगैरे आवडीने येतात.
महिना नाही, महिन्यातनं दोनदा येतो मी.
होते पूर्वी जेव्हा तुम्ही लहानपणी किंवा याच्यात अनुभवले आणि आताची
हो हो हो
हा, तेव्हा तेव्हा तेव्हाच सांग
गावपळण त्याच्यात
हो ते
त्याच्यामध्ये काय
काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं
अरे नाही नाही, बदल झालेला नाही त्यात,
साम्य आहे की काही बदल झालेले आहे?
आहे तसंच आहे, काही नाही.
आहे तसंच आहे, बदल वगैरे काय नाही. असे झोपड्या वगैरे बांधून वगैरे वगैरे
तिकडचं गावपळ गावपळणीचा कौल लागला की ह्या मुळवे, अशोक मुळवे आता ते राहिले नाही आहेत, ह्याच
अच्छा.
या प्रॉपर्टीचे मालक.
वर्षी ते मालक, तर आम्ही हक्काने त्यांना न विचारता इथे म्हणजे पारंप पहिल्यापासून चालत आलेला आहे.
म्हणजे पारंपरिक आहे पहिल्यापासून आपलं आपलं
हा, पहिल्यापासून चालत आलेला आहे.
आणि हे जे अशोक काका आहेत ते आम्हाला विनामूल्य लाईट,
तिथे येऊन रावट्या बांधायच्या, हा, लाईट,
लाईट वगैरे,
विनामूल्य पाणी,
पाणी हे सगळं
पाणी वगैरे.
ज्यांच्या त्यांच्याकडून जेवढी आम्हाला सेवा मिळते ते आम्हाला सहकार्य पूर्ण करतात.
हा आम्हाला सहकार्य मिळ करतात करतात
आणि याच्यानंतरही त्यांची मुलं आता ते आता नाही आहेत, पण त्यांची मुलंही आम्हाला सहकार्य करतात सगळं काय काय.
मुलं आहेत, हा ते पण मुलं आहेत ते आम्हाला सहकार्य करतात. हा,
आणि हे सगळं गो आनंदाने गोवी गोविंदाने सगळे एकत्र राहतात, मजा करतात.
एकत्र राहतो म्हणजे हो, एक
जे काय आहे ते बदल
तेच ना.
वाडा <laughs>
एवढाच झाला आहे आता नवीन याच्यामध्ये की पूर्वी बांबूची आणि हे जे खांब असायचे हे झापं वगैरे वळून स्वतः आम्ही बनवायचे.
बांबूचे म्हणजे म्हणजे कसे झाप झाप वगैरे हा बनवायचे, ताडपत्रे
आता त्या ठिकाणी ताडपत्री आले किंवा लोखंडी अँगल आलाय.
पत्रे वगैरे झालं हो.
लोखंडी अँगल आहे, एवढा झाला, बाकी
फरक एवढाच झाला, बाकी काय नाही.
बा बाकी फरक
काय फरक
त्यांची
काय नाही.
झालेला नाही.
जागा जावळ्यांची जी झापांची जागा आहे ती
बाकी
ती
आता ताडपत्रीने
ताडपत्र.
ताडपत्र्याने घेतली.
घेतली आहे आणि बांबूंची जी जागा आहे ती लोखंडी अँगलने घेतली आहे.
हो, लोखंडी अँगलने घेतली.
बाकी
हा फरक झाला
हा फरक
बाकी आहे
एवढं,
झालेला आहे.
तीच परंपरा आहे
बाकी काही फरक नाही.
तर
अगदी
हा, बाकी आहे
आता आपण
तीच परंपरा.
तीच परंपरा आहे.
जे वरिष्ठ आपल्या गावातले आहेत व चाकरमानी आहेत त्यांच्याकडनं आता आपण माहिती घेतली, पण आपल्याकडे एक असा युवक आहे जो मोबाईल काळातला आहे, त्यालाही आता आपण पकडूया. मगाशी तो लपत होता पण त्यालाही पकडूया, कारण कसं आहे
हां हां
हे सांग म्हणून
की ही जी व्यक्ती आहे, ही जी माणसं आपली जी आहेत ना, त्यांच्या काळात मोबाईल नव्हता, म्हणून त्यांना माणसांशी बोलायला हे ऑलरेडी म्हणजे आवडायचंच. पण मोबाईल काळातली माझ्या आणि तुमच्यासारखी जी युवक आहेत त्यांना या गावपळबद्दल काय वाटतं हे आता.
नाही लागत.
माझं नाव चैतन्य आडवलकर, आचराच गावातला आहे मी.
हा,
हे माझे वडील.
अच्छा.
गावपळण जेव्हा ते वर्ष जेव्हा येतं गावपळणीचं तेव्हा ते उत्सुकता असते. ते म्हणजे तो वेळ ते दुपारी जो कौल लावतात रामेश्वराला, म्हणजे जाऊन ते बघणं, ते काय निर्णय देतो आपला तो रामेश्वर आहे, ते उत्सुकता असते बाबा गावपळण होणार की नाही होणार. म्हणजे ते होय म्हटलं तर अशी म्हणजे ती एक मजा असते तीन दिवस बाहेर राहण्याची.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात की भलेही जग एक मोबाईलवरनं म्हणजे मोबाईलपर्यंत पोहोचलेलं आहे, जिकडे आपण एक फोन उचलून एकमेकांशी बोलू शकतो, पण इथली जी नवपिढी आहे, आमच्या गावातली नवपिढी आहे ना, तेही देवाला अजूनपर्यंत तितकेच मानतात की जर देवाने कौल आपल्याला अजिबात त्याच्या पुढे काही प्रश्न विचारायचे नाही आहेत आणि देवाने जे सांगितलं ते आपल्याला करायचं आहे.
नाही करायचं.
आम्ही चार दिवस इथे काम करतोय. आम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतो.
सात वेळ बसतो.
सात वाजेपर्यंत मच्छर चावते, मुंग्या चावतायत आम्हाला.
मच्छर असते, मच्छर बेफाम मुंग्या चावतात.
पण ज्या दिवशी गावातनं आम्ही बाहेर या वेशीच्या बाहेर येणार त्या दिवशी आम्हाला एक मच्छर नाही चावत किंवा मुंगीही दिसत नाही
गाव बाहेर पडू, हा एक मच्छर पण चावणार नाही, मुंगी दिसत नाही की काही नाही.
काय नाही काय नाही काय नाही
किंवा काही नाही. आणि मनामध्ये भीती आमच्या अजिबात नाहीये.
भीती अजिबात नाही.
काय नाही.
हा
मोबाईलच्या युगामध्ये एक झालं की पूर्ण ऑल इंडिया अदर्स आउट कंट्रीला हे मेसेज आमच्या आचरा गावपळणीचे पोचत आहेत. हा एक मोबाईलचा फायदा झाला आहे.
बरोबर.
तर हा आजचा जो तयारी करण्याचा जो व्हिडिओ आहे ना, तो आज आता आपण इथेच थांबूया. हे जसं काका म्हणाले की यूट्यूब मोबाईलद्वारा हा सगळा जो एक खुशीचा आनंद असतो आणि खुशीचा जो एक प्रसंग आहे, आनंदाचा प्रसंग आहे, ते तुमच्यापर्यंत आम्ही नेहमीच पोहोचत राहू. तर काकांनो आणि दादांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.
हो हो हो
हो,
तुम्ही इतकी सुंदर आयोजन करत आहात आणि हे आयोजन फक्त स्वतःसाठी नाही तर पूर्ण आपली गाव जे गावातली जी माणसं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही करत आहात.
हो.
तर त्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार आणि thank you. तुमचा जो कार्य आहे तो सुंदररीत्या पार पाडावा.
आणि आमच्या या तीन दिवसामध्ये तीन रात्री आणि चार दिवस असा टोटल हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही रोज हजर राहायचा. आम्ही तुमची सगळी व्यवस्था खाण्यापिण्याची सगळी एक एन्जॉय म्हणू.
म्हणू शकतो की आनंदाचा क्षण आहे, जेवढा आपण लोकांना देऊ शकतो ते देण्याचे क्षण आहे, जितकं आपण प्रेम घेऊ शकतो हे घेण्याचे क्षण इथे आता आपण बघणार आहोत.
केळकर आमचे जे
ब्राह्मण असतात ना, त्यांचा याचा आहे. मग ते बनव.
तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की आचरा गावातले जे ग्रामस्थ आहेत ते सगळेजण एकत्र येऊन कशा सुंदररीते या गावपळणीचं नियोजन करत आहेत. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा होता भाग एक आपल्या गावपळ जे आहे त्या एका प्लेलिस्टचा पहिला भाग होता व्हिडिओ. असे दोन अजून भाग आपण आणणार आहोत. दुसरा भाग जो आहे तो डिसेंबर पंधराला किंवा डिसेंबर सोळाला पहाटे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. सो डिसेंबर पंधराला जी आहे ती जी आपली गावपळ आहे ती होणार आहे. तर आपण मंदिराच्या आवारातनं आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचवू. आणि त्याच्यानंतर तिसरा भाग जो आहे की हे जे तीन दिवस आहे जेव्हा पूर्ण गाव रिकामी होणार आहे, तर जिथे ते वस्तीला राहणार आहेत आपली माणसं, त्यांच्यामध्ये जाऊन ती कशा प्रकारे गंमत मजा गप्पा गोष्टी करतात हे सगळं आपण कॅप्चर करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ज्यांनी आमच्या कोकणातली व आमच्या गावातले जी प्रथा आहेत ते तुमच्यापर्यंत पोचू शकतील आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा की ज्यांच्यानी लोकांना कळेल की अजून पण जे पूर्वीचे लोक जे आम्हाला देऊन गेलेली आहेत, जे रीत रिवाज प्रथा देऊन गेलेले आहेत ते अजूनपर्यंत ही आताची युवा पिढीपर्यंत नीटरीते सांभाळत आहेत. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि पुन्हा भेटूया तुमच्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. क्षितिज हुनारी, पुन्हा भेटूया.